shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. बँकेतून पैसे काढून तिथेच बाकावर पैसे मोजत असताना तुमच्याकडील नोटांवर डाग आहे, त्या चालणार नाहीत, मी नोटा बदलून देतो असे म्हणत नोटांचा बंडल घेऊन त्यातून पंधरा हजार रुपये लांबविल्याची घटना शुक्रवारी दुपारी पावणे बारा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत किसन नारायण शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. नगर शहराच्या पाणी पुरवठ्यातून महापालिकेला दरवर्षी वीस ते पंचवीस कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागत आहे. शहरात सव्वा लाख मालमत्ता असताना अधिकृत नळ जोडणीची संख्या अवघी बावन्न हजार आहे. त्यामुळे पाणी पुरवठ्यातील हा तोटा भरून काढण्याचे मोठे आव्हान महानगरपालिकेच्या प्रशासनासमोर आहे. एका टपरीजवळ थांबलेल्या व्यक्तीला बाजूला ने तीन जणांनी मारहाण करीत मोबाईल चोरून नेल्याची घटना भिंगारमधील विजय लाईन चौकात घडली. या प्रकरणी रामेश्वर सुधाकर ढवळे यांच्या तक्रारीवरून भिंगार पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजय चौकात ढवळे थांबवले असताना तिघे त्या ठिकाणी आले व ढवळे यांना बाजूला नेले. तुमच्याकडे पैसे देते ते असे म्हणत आरोपींना मारहाण करण्यास सुरुवात केली. पैसे नसल्याने सांगितल्यावर ढवळे यांच्यावरील वीस हजार रुपये किमतीचा मोबाईलवर चोरट्यांनी चोरून नेला आहे. तारकपूर बस स्थानकातून प्रवासी महिलेची पाच हजाराची रोकड चोरीला गेल्याची घटना घडली असून या प्रकरणी ज्योती संतोष भोसले यांच्या तक्रारीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ahmednagar येथील माथाडी कामगारांचे एप्रिल दोन हजार एकवीस ते एप्रिल दोन हजार तेवीस या काळातील थकीत वेतन वसुलीची चाळीस टक्के रक्कम येत्या पंचवीस जानेवारीपूर्वी जमा करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिला आहे. त्यामुळे माथाडी कामगारांना मोठा दिलासा मिळाला असल्याची माहिती माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे शनिवारी दिली असून थकीत वेतन वसुलीची चाळीस टक्के रक्कम देण्याचा न्यायालयाने आदेश दिल्यानंतर माथाडी कामगारांनी एकच जल्लोष केला आहे. यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्यासह माथाडी कामगारही सहभागी होते. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.